जय शिवराय मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या कापसाची हमीभावाने विक्री करण्यासाठी सी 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 आयच्या माध्यमातून ॲपवर नोंदणी करणे आवश्यक आहे. ही नोंदणी नेमकी नेमकी कशी करायची याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कापसावरील केंद्र सरकारने आयात शुल्क एकतीस डिसेंबरपर्यंत शून्य टक्के करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे शेतकरी वर्गाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. या आयात शुल्क शून्य टक्के केल्यामुळे कापसाचे भाव देखील कमी होणार आहे. या भाव झालेल्या कमी झालेल्या कापसामुळे शेतकऱ्यांना उर उरतो तो योग्य पर्याय म्हणजे कापसाचे हमीभावाने ख विक्री. पण या वर्षी हमीभावाने खरेदी विक्री करण्यासाठी हमीभाव हा कापसासाठी आठ हजार एकशे दहा रुपये निश्चित करण्यात करण्यात आलेला आहे. या भावाने विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना सी सी आयकडे म्हणजेच ॲपद्वारे नोंदणी करावी लागणार आहे. यासाठी सी सी आयकडून कपास किसान नावाने ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलेले आहे. या ॲप्लिकेशनवर एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान शेतकऱ्यांना आपल्या हमीभावाने कापूस विक्री करण्यासाठी नोंदणी करता येणार आहे. पंधरा ऑक्टोबर ही नोंदणी झाल्यानंतर पंधरा ऑक्टोबरपासून या कापूस कापसाची हमीभावाने विक्री म्हणजे सी सी आय करणार आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला प्लेस्टोरवरून कपास किसान नावाची ॲप्लिकेशन डाउनलोड करायची आहे. सर्वप्रथम प्लेस्टोरवरून कपास किसान हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. प्लेस्टोरला जाऊन हे ॲप्लिकेशन आपण आपल्या मोबाईलमध्ये घेतल्यानंतर हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. आपला मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर आपल्या नंबरला ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी जनरेट झाल्यानंतर सर्वप्रथम मेन पेज ओपन होईल. त्यानंतर ॲपचं मेन पेज ओपन होईल. Register details, book slot, add land, slot information, sales information ह्या सर्व माहिती या वेगवेगळे पार्ट दिसतील. त्यात सर्वप्रथम रजिस्टर नंबर क्लिक केल्यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर अगोदर सर्वात अगोदर आपली माहिती सिलेक्ट करायची आहे. मिस्टर असेल, मिसेस असेल. त्यानंतर फार्मरचं नाव, शेतकऱ्याचं नाव ज्या आधार प्रमाण प्रमाणे, त्यानंतर वडिलांचं नाव, आपलं जेंडर निवडायचं आहे, मेल फिमेल. त्यानंतर जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर जी कास्ट वर्गवारी असेल S C S T O B C general यापैकी एक कोणतरी निवडायची आहे. त्यानंतर पत्ता निवडायचा आहे. पत्ता निवडल्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, आपलं राज्य निवडायचं आहे. त्यानंतर आपलं जे महसूल मंडळ आहे ते महसूल मंडळ निवडायचं आहे.
मला ठाऊक आहे तुमचं पाऊल
महसूल मंडळ निवडल्यानंतर आपल्या गावाचं नाव निवडायचं आहे व गावाचं नाव निवडल्यानंतर आपल्या जवळचं जे मार्केट आहे त्या मार्केटचं नाव निवडायचं आहे.
कारण देखील. अर्धांगिनी मला देखील चंद्राच्या प्रभावाने
मार्केटचं नाव निवडल्यानंतर
तशीच तुमच्या मनाची होणारी चलबिचल मला देखील अस्वस्थ करते आणि त्याचं कारण देखील मीच आहे. त्यामुळे जीवाची
त्यानंतर आपला सातबारा नंबर
दूर गेलेल्या लेकराला एका आईने
सातबारा नंबर किंवा गट क्रमांक तिथे टाकायचा आहे.
हेच त्याला ठाऊक नाही अशी अवस्था आहे माझी.
त्यानंतर आपलं टोटल क्षेत्र किती आहे
उंगत नाही येत.
ते लिहायचं आहे, टोटल क्षेत्र, आणि कापसाची जी पेरणी झाली ते क्षेत्र तिथे निवडायचं आहे. त्यानंतर आपला फोटो इथं एक अपलोड करायचा आहे.
सोडून कसं जाऊ, कसं राहावेल मला
फोटो तुम्ही गॅलरीतला देखील घेऊ शकता.
येतं मी म्हणाले ना, आहे.
त्यानंतर त्यानंतर आपला फोटो निवडल्यानंतर
भांबावून सोडणारी साथ येते तरी कुठून?
सबमिटेशन या नंबरला टाकायचा आहे व वरी आपलं पी डी एफ असेल तर आपला स सातबारा तिथं अपलोड डॉक्युमेंटमध्ये आपला सातबारा टाकायचा आहे. आपला सातबारा तुम्ही तिथे अपलोड करायचा आहे. ते अपलोड केल्यानंतर आपल्याला रे रजिस्ट्रेशन नंबर भेटेल. त्यानंतर तो कोड टाकून रजिस्टर नाव या पर्याय क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपला जो आपला स्लॉट बुक करायचा आहे तो आपलं राज्य निवडायचं आहे, आपला जिल्हा निवडायचा आहे, जवळचं मार्केट निवडायचं आहे. त्यानंतर ॲक्च्युअल किती आपलं विक्री करायची आहे सपोज ते तिथे निवडायचं आहे आणि कन्फर्म स्लॉट लॉट. अशा प्रकारे तुम्ही कपास किसान या ॲप्लिकेशनला आपली माहिती नोंदवायची आहे. या माहिती नोंदवल्यानंतर जो काही आठ हजार एकशे दहा रुपयाचा जो हमीभाव आहे त्या हमीभावाने आपल्या कापसाची खरेदी ही सी सी आयमार्फत होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या ॲप्लिकेशनवर आपली नोंदणी करा. जर आपली ई पीक पाहणी झालेली नसेल तर ई पीक पाहणी दुस देखील आपण पंधरा सप्टेंबरच्या आत करायची आहे, कारण ई पीक पाहणीच्या आधारेच आपल्याला हे कापूस हमीभाव खरेदी होणार आहे. त्यामुळे जर अद्याप शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल तर ई पीक पाहणी नक्की करा. कापसासंबंधित एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
पार्वतीला शोधत शोधत.